ते काय आले आलंय का?
मी आले, मी घेतो मुंबईचे महापौर.
ए भाई, ए भाई, कॅमेरा.
थोडा साईड.
सर हे घे. अमर सर या ना.
मी आपण आला त्याबद्दल धन्यवाद.
धनु सर.
पण एक दोन मिनिटं एक्झिबिशन करून तिथे घेऊन चालेल का?
सर आम्ही तिकडे येतो ना आपण. तिकडे येतो, तिकडे येतो ना.
हा, तिथे तिथे यावा ना.
तिकडे येतो ना आम्ही.
बाईट करून घेऊ सर, तिथे येतो आम्ही.
तिकडे येतो ना आम्ही.
इथं बाईट करून घेऊ. ए धनु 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 सर
चलेगा की दोन मिनिटं?
तिकडून.
या ना. थोडं मागवा धनु धनु
सायन्स
विदर्भ विज्ञान उत्सव, विदर्भ विज्ञान उत्सव.
नागपुरात आज
विदर्भस्तरीय विज्ञान उत्सव होत आहे, काय सांगाल तुम्ही आलेला?
नाही, विज्ञान भारतीतर्फे आयोजित हा अतिशय चांगला कार्यक्रम विदर्भ विज्ञान उत्सव हा विदर्भाचे मुला मुलीसाठी फार उत्साहवर्धक नाही, पुढच्या जीवनामध्ये त्यांचे एक मार्गदर्शन ठरेल म्हणून मी विज्ञान भारतीचे निमंत्रणावर आज इथे मुंबईमध्ये निवडणूक होती तरी पण आलो आणि मला आता आपण इथे एक्झिबिशन बघणार आहे. बाराशेपेक्षा जास्त विद्यार्थी विद्यार्थीने हा एक्झिबिशनमध्ये भाग घेतला आणि त्यामध्ये जे फर्स्ट सेकंड आला त्याने आपण आज इथे पुरस्कार करून फायनल प्राईज डिस्ट्रीब्युशन उद्या होणार आहे.
आज मुंबईमध्ये मुंबईचे बंडखोर होते भाजपचे, सव्वीस बंडखोरांवर कारवाई केली आहे, पक्षशिस्तीचा बडगा उगारण्यात आलाय, काय सांगाल तुम्ही?
नाही, असं आहे की जे बंडखोरी केली ते चुकीचं काम होता, तर चुकीचे कामने शिक्षा झाली पाहिजे. हा भारता भारतीय जनता पार्टीच्या पूर्वीपासून अनुशासित पार्टी आहे म्हणून त्यांनी योग्य निर्णय केला.
मुंबई मुंबईला बॉम्बे करायचा आहे असा महायुतीचा प्रयत्न डाव असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला.
नाही, ते प्रत्येक निवडणुकीमध्ये असा काही आरोप करताना आरोप कधी फक्त आरोपच राहता नाही, फक्त पब्लिसिटीसाठी राहता, त्यापेक्षा जास्त काही नाही.
राज आणि उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीचा दुसरा पार्ट आलेला आहे.
हे दुसरा पार्टी होऊ द्या, तिसरा पार्ट होऊ द्या, पण लोकांच्या पार्ट ते लोकांना भाजपा महायुतीने यावेळी महापौर मुंबईमध्ये निवडून द्यायचे आहे.
लोढा साहेब, ते ब- तीस दुसऱ्या पार्टमध्ये त्यांनी आरोप केला आहे की मुंबई भाजपनं अदानीला विकायला काढली, अशा पद्धतीचा गंभीर आरोप पण आहे.
असं आहे की ते धारावीचे जे रिडेव्हलपमेंट आहे ते धारावी लोकांना तसंही ठेवायचा का? त्याने सर्वजण आरामात राहता, पण तिथे धारावीमध्ये जे लोक राहतात ते कशी स्थितीमध्ये राहतात, त्याने कोणी पुढे येऊन ते धारावीच्या विकसित करणारे, एशियाची सर्वात मोठी जे झोपडपट्टी होती त्याने ते विकसित करून मोठे घर देणार आहे, त्यामध्ये काय चुकीचे आहे? कोणी आले त्यांचं स्वागत आहे.
भाजप Marathi माणसाला हिंदू समजत नाही का असं?